मराठा आरक्षणाकरिता उद्या सर्वपक्षीय बैठक बोलविण्यात आली आहे. मात्र या बैठकीत ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्यास आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये 288 जागा लढवून ओबीसीला विरोध करणाऱ्या उमेदवाराला पाडू, असा इशाराही ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे यांनी दिलाय. आज akola येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. ओबीसी आरक्षणाला हात लावणाऱ्यांचा हात काढून घेऊ, असा इशाराही प्रकाश शेंडगे यांनी दिलाय. ओबीसीची सत्ता आल्यास या सरकारने पारित केलेले सर्व GR रद्द करणार आणि येणारी निवडणूक ही ओबीसी विरुद्ध मराठा होणार असून आम्ही तयारीला लागलो असल्याचंही प्रकाश शेंडगे यांनी म्हटलं आहे. संपूर्ण वराड ओबीसीमध्ये आरक्षण देण्याची मागणी सुद्धा जरांगे करू शकतात, असंही शेंडगे म्हणाले.
झालेले आहे, त्यांचा आमचा विषय मुळीच नाही आहे आणि आमचा लढा जो आहे तो सरकारच्या विरोधात आहे आणि आम्ही आमचा लढा जो आहे तो ओबीसीचे मराठी.
साहेब, आता हा जो आहे तुमचा ओबीसी जनमोर्चा म्हणा किंवा ओबीसी बहुजन पार्टी म्हणा, हा नवीन पक्ष आहे, बरोबर आहे?
ती जागा लढवणार आहात तुम्ही?
ओबीसी समाज सर्वच पक्षांमध्ये विखुरलेला, तुमच्या मागे काय आहे?
हे पहा की हा विषय जो आहे हा विषय धरूनच आम्ही जात न्याय जनगणनेची मागणी केली की एकदा ते एकदा जात न्याय जनगणना करा
नाही, तुम्ही आता लेटेस्ट आता उतरू इच्छिता निवडणुकांमध्ये, ओबीसी तुमच्या मागे नाही आहे.
आणि त्यातून.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.